पालघर जिल्ह्यातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात धुसफूस. जिल्ह्यातील पदाधिकाऱ्यांचा वाद विकोपाला गेला असून विक्रमगड विधानसभा निवडणूक काळात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा गटाचे जिल्हाध्यक्ष आनंद ठाकूर यांनी अनधिकृतपणे कार्याध्यक्ष कमलाकर धूम यांची नियुक्ती रद्द करण्याचा धक्कादायक प्रकार घडला असून याबाबत कमलाकर धूम यांनी आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेत त्यांनी अशी माहिती दिली की कमलाकर धूम हे प्रामाणिकपणे महायुतीचं काम करत असताना कोणत्याही प्रकारची सूचना, नोटीस न देता अचानक कमलाकर धूम यांची कार्याध्यक्ष पदाची नियुक्ती रद्द केली. या घटनेचा स्थानिक कार्यकर्त्यांनी निषेध व्यक्त करत आनंद ठाकूर यांनी सच्चा कार्यकर्त्याला डावलण्याचा कट रचलाय. लोकसभा निवडणूक काळात आनंद ठाकूर यांनी 2 कोटी रुपये हडप केल्याचा गंभीर आरोप जिल्हा उपाध्यक्षांनी केला. आनंद ठाकूर यांनी पालघर जिल्ह्यातून राष्ट्रवादी संपवायचा घाट घातलाय की काय, असा संतप्त सवाल कमलाकर धूम यांनी केलाय. माझ्यावर झालेली कारवाई ही अनधिकृत आहे, ती मी फेटाळून लावतोय. याची तक्रार पक्षाचे वरिष्ठ नेते खासदार सुनील तटकरे आणि पक्षाचे अध्यक्ष अजितदादा पवार यांच्याकडे करणार, असं वक्तव्य पत्रकार परिषदेत कमलाकर धूम यांनी केलंय.
किंवा कार्यकर्ता त्या पक्षाला सहसा सोडूनच देतो. आपण परत जोमाने, ताकदीने पुढे आले आणि आपल्या मनात आहे का कोणीतरी षडयंत्र रचलं असेल? आपण बोलले का निवडणुकीनंतर मी अध्यक्षांशी बोलून ते पुढे काय करायचं ते करणार आहे, पण आता निवडणुकीची वेळ आहे, आता थोडक्यात तरी आपल्या मनात काय आहे थोडंसं बोलले तर बरं होईल.
नाही, निवडणुकीच्या काळात ज्या पद्धतीने महायुती आमची आहे त्या महायुतीच्या प्रचार यंत्रणेमध्ये किंवा कोणत्याही कार्यकर्त्यांमध्ये संभ्रम नसायला पाहिजे, यासाठी आज मी ही पत्रकार परिषद घेतोय. का तर जोपर्यंत ह्या विषयावर खुलासा होणार नाही तोपर्यंत कार्यकर्त्यांमध्ये किंतु परंतु संभ्रम निर्माण राहील. या सीटचा किंवा या कृत्याचा, केलेल्या कृत्याचा कुठेही महाराष्ट्रात निवडणुकीमध्ये परिणाम होता कामा नये, याची खबरदारी म्हणून आज ही पत्रकार परिषद घेतोय मी. याचा प्रामुख्याने उद्देश असा आहे की जे कृत्य माझ्या बाबतीत झालं आहे हे कुठेही ग्राह्य धरले जाऊ नये. जोपर्यंत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्वसर्वा प्रदेशाध्यक्ष, राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा हे जोपर्यंत या बाबतीत कुठली भूमिका घेत नाही किंवा कमलाकर धुमनी काही चुकीचं पाऊल उचललेलं आहे का किंवा पक्षाला काय माझ्यामुळे हानी झाली आहे का, हे जोपर्यंत या बाबतीत खुलासा होत नाही तोपर्यंत हे पत्र किंवा हे गोष्ट कुठलीही ग्राह्य धरली जाणार नाही.
शेवटचा प्रश्न, आपल्यावर केलेली कारवाई आपल्याला मान्य नाही असं आहे का?
अजिबात नाही.
जिल्हाध्यक्षांची तक्रार आपण वरिष्ठांकडे करणार का?
100%. हे जर असंच जर चालत राहिलं तर निष्ठावंत कार्यकर्त्या पुढच्या वेळेला कसे काय काम करणार आणि संघटना कशी वाढवणार हा संशयाचा भाग आहे. या मागची भूमिका नेमकी जिल्हाध्यक्षांची काय आहे? या विक्रमगड विधानसभेतच असं का चाललंय? विक्रमगड विधानसभेमध्ये सर्व पक्ष म्हणजे भाजप असेल, राष्ट्रवादी असेल, शिवसेना असेल, हे एका जोमाने आणि एका दिलाने सगळे उमेदवार निवडणुकीच्या याच्यासाठी सगळे कामाला लागले आहेत. मग हे महायुतीमध्ये संभ्रम निर्माण करण्यासारखं पत्र जर यांनी काढलं असेल तर या मागची नेमकी भूमिका काय आहे त्यांची, ही त्यांनी स्पष्ट करावी. याचे उत्तर वरिष्ठांना द्यावं लागेल.
आपल्यासोबत फिरणाऱ्या कार्यकर्त्यांना आपण काय संदेश द्याल?
कार्यकर्ते सगळे आजही बरोबर आहेत. जवळपास आम्ही 10 दिवस झाले कंटिन्यू पूर्ण जव्हार असेल, मोखाडा असेल, विक्रमगड असेल किंवा पूर्ण ग्रामीण भागामध्ये सर्वतोपरी प्रयत्न करत आहोत प्रचाराचा. निवडणुकीच्या माध्यमातून सामोरे जात असताना प्रत्येक मतदाराला आम्ही भेटत आहेत, प्रत्येक खेड्यापाड्यात भेटत आहे, गावात भेटत आहे. जी लोक शेतीच्या कामामध्ये आहेत, शेतामध्ये काम करत असताना सुद्धा आमचे कार्यकर्ते जाऊन त्या मतदारांना भेटत आहेत. त्यामुळे निवडणूक ही 100% आम्ही विजयासाठीच लढत आहोत आणि आमचाच या ठिकाणी विक्रमगड विधानसभेमध्ये महायुतीचाच उमेदवार निवडून येईल अशी आम्हाला खात्री आहे.
राष्ट्रवादी शरद पवार गटाचे अंतर्गत वादामुळे महायुतीला फटका बसेल का?
अजिबात नाही. अंतर्गत वाद तसा काही या ठिकाणी दिसून येत नाही. खरं तर महायुतीचा कुठलाही घटक पक्ष महायुतीच्या विरुद्ध काम करणार नाही. 100% या ठिकाणी महायुतीचाच विजयी होणार आहे. त्यामुळे काही बाकीच्या यांनी चिंता करायची गरज नाही.
ओके, जास्त घेऊन फायदा नाही.
धन्यवाद.
या घटनेचा परिणाम महायुतीवर होणार नाही. आम्ही महायुतीसोबतच आहोत. हरिश्चंद्र भोये यांना बहुमतांनी निवडून आणू अशी ग्वाही देखील यावेळी कमलाकर धुम यांनी दिली. गणेश कलिंगडा, Arvachin Maharashtra, पालघर.